दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. रात्र जरा थंड होती. गावात पावसाचा हंगाम संपूनच नुकतीच हवा स्थिर झाली होती. चिखल सुकून जमिनीला खरखरीतपणा आला होता, पण हवेतील ओलं अजूनही भटकत होतं. गावाचं नाव होतं भानसखिंड. डोंगर, झाडी आणि नदी यांच्यामध्ये अडकलेलं एक जुनं गाव. रात्र होताच सगळं गाव चादरीच्या खाली शिरायचं, कारण सूर्य मावळला की गावाच्या टोकावरून एक मंद घंटेचा आवाज ऐकू यायचा. तो आवाज देवळाचा नव्हता, तो आवाज यायचा भैरवनाथाच्या घरातून. त्या घराबद्दल कोणी बोलत नव्हतं. लहान मुलांना आई बाप सांगायचे, त्या रस्त्याने जाऊ नकोस, नाहीतर तांत्रिकाचं पोर घेऊन जाईल. पण गावातलं कोणीही तांत्रिकाचा पोर म्हणजे काय हे नीट सांगू शकत नव्हतं. फक्त इतकं ठाऊक होतं, कधीतरी तीस वर्षांपूर्वी त्या घरातून एका बाईचा आक्रोश ऐकू आला होता आणि दुसऱ्या दिवशी भैरवनाथाच्या अंगणात मातीत अर्धवट गाडलेलं नवं जन्मलेलं मूल सापडलं होतं. भैरवनाथ कोण हे सांगणं कठीण आहे. गावात त्याला लोक बाबा म्हणायचे. काही म्हणायचे तो भूत बोलवतो, काही म्हणायचे तो देवाची साधना करतो. पण ज्यांनी त्याच्या डोळ्यात पाहिलं ते पुन्हा गावात दिसले नाहीत. त्याचं घर गावाच्या टोकावर, नदीच्या काठावर. झोपडी नाही, वाडा नाही, एक काळं जाड दगडाचं घर. घराच्या भिंतींवर तेलाने आखलेले चिन्ह आणि दाराजवळ लाल धूळ उडालेली. दर रात्री तो तिथे एकटा बसायचा आणि घंटा वाजवायचा. एकदा गावातल्या रमा नावाच्या बाईने त्याच्या घरी पाय टाकला. ती सात महिन्यांची गर्भवती होती. पती नव्हता आणि गावात लोक हसत होते म्हणून ती त्याच्याकडे गेली. भैरवनाथ म्हणाला, मी तुला वाचवीन, पण तुझं मूल मला द्यावं लागेल. रमाला काय समजलं कोण जाणे, पण दुसऱ्या दिवशी तिचं पोट फुगलेलं नव्हतं. ती जिवंत होती, पण रिकामी. आणि भैरवनाथाच्या घरातून तेच मूल बाहेर आलं. डोळे उघडे, पण श्वास नव्हता. तोंडावर ओठ, पण आवाज नाही. गावाने त्या दिवसांनंतर त्या घराकडे पाहिलं नाही. रमा गायब झाली. भैरवनाथ काही दिवसांनंतर मृत सापडला. पण लोक म्हणतात, तो खरं तर मेलाच नव्हता. रात्री जसजशी वाढते तसतसं त्या घरातून अजूनही बाल रडण्याचा आवाज येतो. पण जे ऐकत्यात त्यांच्या दुसऱ्या दिवशी ते नाहीसे होतात. एक मुलगा होता, त्याचं नाव होतं रघोबा. मित्रांच्या हट्टाने त्या घराच्या दारात डोकावलं.
तो म्हणाला, मी फक्त बघून येतो आत कोण आहे ते. तो गेला आणि परत आलाच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे कपडे नदीकाठी सापडले, ओले, चिखलात लोळलेले आणि एका बारीक बोटांचा ठसा त्याच्या गळ्यावर. त्या दिवसानंतर गावात रात्री लोक दारांना कुलूप लावून झोपत होते आणि मुलं झोपताना म्हणतात, आई, दिवा विझवू नकोस, नाहीतर तांत्रिकाचं पोर येईल. भासनखिंड गावात बाहेरचं पाऊल फार क्वचित पडलं जायचं. गावातलं जग स्वतःपुरतंच बंद होतं. लोक सकाळी शेतात, संध्याकाळी देवळात आणि रात्री दिवा विझवून घरात. पण त्या संध्याकाळी धुळीच्या रस्त्यावर एका अनोळखी माणूस आला. कांबळी अंगावर, डोक्यावर टोपी, हातात जुनं लोखंडी डबं आणि डोळे जसे बर्फासारखे थंड. त्याने गावाच्या पाटाजवळ थांबून विचारलं, हे भानसखिंड ना? इथे भैरवनाथाचं घर कुठे येतं? त्यावेळी पाटाजवळ बसलेला चहा विकणारा बापू थिजला. त्याच्या हातातला कप खाली पडला. तू कोण रे बाबा? त्याच्या घराचं नाव घेणं अपशकुन आहे. तो परका हळू हसला. अपशकुन? अपशकुन तेव्हा होतो जेव्हा जिवंत माणूस मेल्यानंतरही बोलत राहतो. बापू घाबरला. त्या परक्याने त्याच्याकडे पाहिलं, थेट डोळ्यात. त्या नजरेत काहीतरी होतं, थंड पण ओढणारं. संध्याकाळी तो परका गावातल्या जुन्या मंदिराजवळ थांबला. देवळाच्या मागे एक रिकामी झोपडी होती. तिथे पूर्वी पुजारी राहत होते. तो तिथेच उतरला आणि गावात अफवा पसरली, कोणीतरी परका आलाय, म्हणे भैरवनाथाचं नातलग आहे. लोक कुजबुजू लागले. जुनी मंडळी म्हणाली, ज्याचं नाव घेत नाही त्याच्याच रक्तातला आला बहुतेक. आणि त्या रात्री पुन्हा घंटा वाजली. पण यावेळी आवाज त्या काळ्या घरातून नव्हता, तर देवळाच्या मागून येत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी काही मुलं खेळत असताना त्यांनी त्या झोपडीकडे पाहिलं. दार उघडं, आत धूर आणि जमिनीवर मातीने आखलेले वर्तुळ. मुलांनी बघितलं, त्या वर्तुळाच्या मध्ये एक छोटं बाळाचं बाहुलं होतं. त्यांच्या डोळ्यांमध्ये काळी राख भरलेली. मुलं पळाली. ते बापूकडे गेले. बापू धावत त्या झोपडीत गेला, पण आत काहीच नव्हतं. फक्त मातीवर एकच वाक्य लिहिलेलं होतं, तो परत येईल आणि त्याला त्याचा देह पाहिजे आहे. त्या रात्री गावात पुन्हा भय पसरलं. लोक म्हणू लागले, तांत्रिकाचं पोर मोठं झालंय. पण कोणाच्याही घरात दिवा विझला नाही. सगळ्यांनी दिवे पेटवून ठेवले, दारं बंद केली आणि रात्री बारा वाजता गावाच्या टोकावरून पुन्हा ती घंटा वाजली.
ती घंटा आता थांबत नव्हती. ती जणू प्रत्येक घराच्या दिशेने येत होती. देवळाजवळ राहणाऱ्या एका म्हाताऱ्याने पाहिलं. त्या झोपडीसमोर तो परका उभा होता. त्याच्या डोळ्यात लाल झोत होता. त्याच्या पायाजवळ सावली पडलेली होती, पण ती सावली त्याच्या अंगाशी मिळत नव्हती. ती सावली वेगळ्या आकृतीची होती, बारीक आणि लहान, जणू एखाद्या मुलाची. म्हाताऱ्याने थरथरत विचारले, कोण रे तू बाबा? तो परका हसला. मी नाही रे, मी फक्त त्याचं देणं फेडायला आलोय. ते तुझ्या गावाने थांबून ठेवलंय. आणि पुढच्या क्षणी त्या पायाखालचं वर्तुळ लाल चमकलं. त्यातला धूर वर उठला आणि हवेत एक मुलाचा आक्रोश ऐकू आला, मला माझं नाव परत दे. त्या रात्री झोपीत कोणी गेलं नाही, पण सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं, देवळाच्या मागे वर्तुळ नाहीसं झालं होतं, पण त्या ठिकाणी पडलेलं होतं एक छोटं कोरडं बोट. गावात एक अजब शांतता होती, इतकी गाढ की पान हललं तरी आवाज मोठा होत होता. बापू चहा करायला बाहेर पडला आणि त्याला दिसलं, देवळाच्या अंगणात जमिनीवर काही राख पसरलेली होती. राखेमध्ये काही चिन्ह होती. ती ओघवत, गोलाकार आणि मध्यभागी एका बाळाचा हाताचा ठसा होता. बापू मागे सरकला. त्याच्या पायात काहीतरी लागलं. एक छोटं पितळाचं लॉकेट. त्यावर खोदलेलं होतं, भैरव. त्याने लॉकेट उचललं आणि गावात धावत गेला. गावातल्या ज्येष्ठ मंडळींना पाहिलं आणि एकच शब्द काढला, तो परतलाय. संध्याकाळी परका परत गावात दिसला. तो चुलीच्या धुरात धुरासारखा दिसत होता. लोक म्हणत होते, तो खरा नाही, तो भास आहे. पण त्याने बापूच्या झोपडीजवळ येऊन थांबून म्हटलं, मी भास नाही रे बापू, मी जे आहे ते तुझ्या गावाने निर्माण केलंय. बापू घाबरला, पण त्याने विचारलं, तू कोण आहेस खरं? तो म्हणाला, मी त्याचा पुत्र आहे, ज्याने देवाला हरवलं, पण माणसांनी मला झोपेत गाडलं. बापू काही बोलणार इतक्याच त्या परक्याने हात पुढे केला. त्याच्या हातावर काळे पट्टे होते, जणू जळाल्यासारखे. त्या पट्ट्यातून धूर बाहेर येत होता आणि हवेत भैरवनाथाचं घर उभं राहतंय असं भासलं. काळं, बंद आणि घरामागून येणारा रडण्याचा आवाज. त्या रात्री बापू गायब झाला. फक्त त्याचा कपडा देवळाच्या घरात सापडला. त्यावर पाण्याचे थेंब होते, पण त्या दिवशी पाऊस पडला नव्हता. आणि कपड्याच्या एका कोपऱ्यावर लिहिलेलं होतं, तो आता जागा झालाय. पुढच्या सकाळी गावातली मुलं डोंगराच्या उतारावर खेळायला गेली. एक मुलगा ओरडला, इकडे ये रे, इकडे ये, कोणीतरी झोपलंय.
सगळे धावत गेले. ते पाहतात तर एका दगडावर एक लहान मुलाचा देहासारखं काहीतरी पडलं होतं. त्वचा राखाडी, डोळे मिटलेले, पण तोंडावर हलकी हालचाल, जणू तो झोपेत काहीतरी कुजबुजतोय. त्याच्या कपाळात तो चिन्ह, काळं वर्तुळ, लाल ठिपका. मुलं पळून गेली. गावात एकच किंचाळत माजला, तांत्रिकाचं पोर परत आलंय. त्या रात्री गावाच्या टोकावर त्या काळ्या घरातून पुन्हा दिवा लागला. दारातून मंद पिवळा प्रकाश बाहेर पडत होता. जवळ जाऊन पाहणारा धाडस कोणाचंच नव्हतं, पण दुरून पाहताना स्पष्ट दिसत होतं. त्या दाराजवळ एक सावली उभी होती. तिचं शरीर लहान मुलासारखं, पण चेहरा म्हाताऱ्यासारखा होता. ती सावली बोलली, मी आता जिवंत नाही, पण मला मेलंय असं म्हणताही येत नाही. माझा देह त्यांनी मातीत गाडला, पण आत्मा अजूनही थांबलेला आहे. माझं अर्ध नाव इथे, अर्ध तिथे. आणि तेवढ्यात दार आपोआप उघडलं. आतला दिवा एकदम विझला. फक्त एकच आवाज राहिला, बाल रडण्याचा आणि घंटाचा. गावातल्या म्हाताऱ्यांनी ठरवलं, तो परखा म्हणजेच तांत्रिकाचा पोर. भैरवनाथाच्या साधनेतून आत्मा आणि शरीर वेगळे केले होते आणि आता तोच आत्मा स्वतःचा देह शोधायला आला होता. पण प्रश्न एकच उरलाय, भैरवनाथाचा देह कुठे आहे? गावात की अजून कोणाच्या अंगणात जिवंत आहे? त्या रात्री गाव सगळं हतबल झालं होतं. प्रत्येकाच्या घरात दिवा, अगरबत्ती आणि तोंडावर कुजबुजणारे मंत्र. जुन्या म्हाताऱ्या बायका अंगणात हळू आवाजात म्हणत होत्या, भैरवनाथाचं पोर जागा झालं, आता गाव सोडेल तेच वाचेल. पण गाव कुठे जावं? कारण नदीच्या पलीकडे जंगल आणि जंगलात कोण जाईल रात्री? देवळाचे पुजारी काकाजी यांनी ठरवलं, मीच जाईन त्या काळ्या घरात. जो काही असेल तो देवाच्या नावाने शांत व्हायलाच हवा. रात्री तो मशाल घेऊन निघाला. गावातली काही तरुण मागोमाग. वाऱ्याने धूर मागे ओढत गेला आणि पानांवर राखेचा गंध बसला. जसा ते घराजवळ पोचले, हवा थंडगार झाली. दारावर कोळी जाळ, पण आतून हलका प्रकाश दिसत होता. काकाजींनी मशाल उचलली आणि म्हणाले, ओम नमः शिवाय, जो कोणी आहे प्रकट हो. क्षणात दार आपोआप उघडलं. आत धूर आणि त्या धुरातून उभा राहिला तो परका. त्याच्या डोळ्यात रक्ताळ झोत आणि चेहऱ्यावर जळालेला जखमा. तो म्हणाला, देवाचं नाव घेऊन आलात? देवानेच मला बनवलं होतं, पण माणसांनी मला मातीत दिलं. काकाजींनी धीर धरून विचारलं, तू कोण आहेस खरं सांग. तू भैरवनाथाचा मुलगा आहेस का? तो परका थोडा हसला. भैरवनाथाचा नाही, भैरवनाथच आहे मी. सगळ्यांच्या अंगात काटा आला. तो पुढे म्हणाला, त्याने देह गाळला, पण आत्मा माझ्यात उतरवला. रमा जिच्या पोटी मी जन्मलो, तिचं शरीर केवळ साधनेचा भाग होतो.
पण माझा देह, माझं मांस अजून या गावात कुठेतरी आहे. काकाजींनी मशाल खाली टाकली. तू माणूस नाहीस, असं ते म्हणाले. तो परका हळूहळू पुटपुटला, हो, पण माझं अपूर्ण काम पूर्ण झालं पाहिजे. तो घरातल्या अंधारात गेला. काही क्षणांनी जमिनीखालून आवाज आला. माती हलत होती, धूर उठत होता आणि घरभर पसरला शवाचा वास. गावकऱ्यांनी मशालीचा उजेड टाकला. मातीच्या तळातून काहीतरी वर येत होतं. हाड, मांस आणि एक जुना काळा कपड्यात गुंडाळलेला देह. काकाजींनी ओळखलं, तो भैरवनाथाचाच मृतदेह होता. पण त्याचे डोळे मिटलेले नव्हते, ते उघडे होते आणि ते पाहत होते त्या परक्याकडे. तो परका गुडघ्यावर बसला आणि म्हणाला, बाबा, माझा देह मला परत दे. माझं अपूर्ण रूप पूर्ण कर. तेवढ्यात जमिनीखालचं वर्तुळ लाल प्रकाशात उजळलं. घरातलं सगळं तेल आपोआप पेटलं. भिंतींवरती काळ्या सावल्या नाचू लागल्या. घंटा पुन्हा वाजली. गावकऱ्यांनी धावत बाहेर यायचा प्रयत्न केला, पण दारं आपोआप बंद झाली. धूर, राख आणि ओरडण्याचा आवाज भरला. सकाळी जेव्हा सूर्य वर आला, तेव्हा काळ्या घरात फक्त राख उरली होती. देह, तो परका आणि काकाजी कोणीच नव्हते. पण त्या राखेच्या मध्यभागी एक छोटं जळालेलं लॉकेट सापडलं. त्यावर पुन्हा तेच अक्षर, भैरव, आणि खाली लिहिलं होतं, देह पूर्ण झाला. त्या दिवसांनंतर गावात कोणालाही ती घंटा ऐकू आली नाही. ती प्रत्येक पौर्णिमेला नदीकाठी एक छोटं मुलगं दिसतं, नग्न, डोळे लाल आणि हातात तेच लॉकेट घेऊन खेळताना. जो त्याच्याकडे पाहतो, त्या पुढच्या क्षणी तो गायब होतो आणि म्हणतो, माझं नाव मला परत दे. भानसखिंड गावात आता शांतता होती, पण ती शांतता खरी नव्हती. कुत्रे रात्री रडायचे, झाडांच्या पानांचा आवाज वेगळाच लागायचा आणि नदीकाठी धुक्यात एक बारीक आकृती दिसायची, मुलासारखी, पण डोळे वृद्धासारखे. लोक म्हणायचे, भैरवनाथाची साधना संपली, पण खरी गोष्ट अजून बाकी आहे. एक दिवस गावात एक म्हातारी बाई आली होती. कुंठळ्यावर टांगलेली माळ, डोळ्यात ओसाडपणा आणि आवाजात थरथर. ती थेट देवळात गेली आणि काकाजींचा फोटो पाहून रडू लागली. लोकांनी विचारलं, तू कोण ग बाई? ती म्हणाली, मी रमा आहे. तिच्या पोटी तो जन्मला होता. सगळे दचकले. ती पुढे म्हणाली, मी मेली नव्हते. भैरवनाथानेच मला जिवंत ठेवलेलं. माझ्या शरीरातून तो आत्मा काढला आणि त्या मुलाच्या देहात घातला. गावातले सगळे थिजले.
ती सांगू लागली, भैरवनाथ माणूस नव्हता, तर एक पिशाच साधनेतील गुंतलेला तांत्रिक होता. त्याला अमर व्हायचं होतं, पण त्यासाठी आवश्यक होतं अजन्म आत्मा. असा आत्मा जो जन्म घेतो पण श्वास घेत नाही. रमाच्या गर्भातून तेच मूल जन्मलं, तेच तांत्रिकाचं पोर. भैरवनाथाचं त्याच्या आत्म्याचा अर्धा भाग त्या मुलात ओतला आणि बाकी स्वतःकडे ठेवले. म्हणूनच ना तो पूर्ण जगला ना तो पूर्ण मेला. ते दोघं एकाच अस्तित्वाच्या दोन अर्ध्या सावल्या बनल्या. रमा सांगताना थरथरत होती. ती म्हणाली, त्याने सांगितलं होतं, पौर्णिमेला नदीकाठी भेट. जर माझ्या देहात आत्मा उरला नाही तर सगळं गाव त्या अंधारात जाईल. त्या रात्री पौर्णिमा होती. रमाने स्वतःच्या हातात ते जाळलेलं लॉकेट घेतलं आणि नदीकाठी गेली. गावकरी दुरून पाहत होते. चंद्रप्रकाशात ती आकृती उभी दिसली. लहान मुलगा नग्न, पांढऱ्या डोळ्यांनी रमाकडे पाहत होता. रमा त्याच्याकडे गेली. तो हलक्या आवाजात म्हणाला, आई, माझं नाव सांग. रमाच्या ओठांवर हसू आलं. ती म्हणाली, तूच भैरव आहेस. तेवढ्यात तिच्या तोंडून श्वास निघाला आणि तो थेट त्या मुलाच्या तोंडात गेला. क्षणभर सर्वत्र वारा सुटलाच. चंद्र धुक्यातून झाकला गेला. घंटेचा आवाज पुन्हा ऐकू आला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी नदीकाठी गेले. तिथे ना रमा होती ना तो मुलगा. फक्त पाण्यावर तरंगणारं एक पितळी लॉकेट होतं आणि त्यावर नवं अक्षर कोरलेलं, पूर्ण. गाव आता शांत झालं. घंटा थांबली. भैरवनाथाचं घर राख झालं. पण रात्री नदीच्या धुक्यात अजूनही कधी कधी एक बारीक हसणं ऐकू येतं. ते मुलाचं नाही, तांत्रिकाचं नाही, ते त्या साधनेचं आहे जी कधीच संपत नाही.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या एस जी हॉरर स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.